कडे आलाय नवीन मेंबर, म्हणजे दादाने एक नवीन खरेदी केली आणि त्याचं काय नाव ठेवलंय मी. ये इकडे, चल ये. हा, ये. हा, असंच उभा राहा, असंच उभा. नमस्कार गाईस, कसे आहेत तुम्ही? तर फायनली सेट सेटल झालाय आणि सकाळचं रुटीन म्हणजे पहिले त्याची डाळ आणि पहिले सुकी कुटी खातोच तो थोडीफार, पण डाळ खातो. आज साहेबांना धुणं लई जरुरी आहे, जाम जास्ती माकलाय आज आणि धुणं लई जरुरी आहे. आता त्याच्या शेटची आंघोळ संकेत आल्यानंतर संकेश कारण तोच बांधतो, अजून जमत नाही. आणि हे पोरं आले सगळे. ए काय घेऊन आले तुम्ही त्याला? फ्रेंडशिप बेल्ट. हे सगळे सोन्याचे फ्रेंड्स आहेत आणि त्यासाठी फ्रेंडशिप बेल्ट घेऊन आलेत. बोला हॅपी फ्रेंडशिप डे. हा, शेटला डाळीसाठी घमेला आणलेला, पण तो घमेला तो सुद्धा छोटा झालाय. मी बोललो डाळीसाठी वेगळा घमेला ठेवतो, पण त्याच्यातनं सुद्धा तो बाहेर काढतो. म्हणजे आता अजून एक मोठा घमेला आणायला लागेल. ते तीन वेगळे वेगळे घमेले होते, ओली कुट्टी, सुकी कुट्टी आणि घमेला आपलं डाळ, सॉरी, असे तीन घमेले वेगळे वेगळे होते. हा माझा प्रयत्न चालू होता, पण शिस्त नाही आम्हाला. ते बघा डाळ तर खायची आहे, पण आता ती सांडते, आता काय करणार. साहेबा आंघोळ करायची आज.
सोन्या.
ये.
सोन्याचे फॅन आणि ही एक फॅन.
जरासा हात लाव मला. वरती घेऊन मग बैल कसा धरू मी सोन्याला? त्याला काय कामाला ठेवले का? उतरून घ्या, चालत न्या, बैल धरा.
गाईस, सोन्याची आंघोळ होते.
प्रिन्सीला एक डबी ना पकड. याशी प्रिन्सी सुन्या कांदे यो कांदे बस अजून स्टॉप.
थांब, यो मारायचा.
मका खायला पहिले लास्ट आहे. मग मका जा तिकडनं काजल ठेव.
यो बघ.
प्रिन्सीच्या आधी आवडे झाले असेल.
मला याची भीती वाटते. इथं आण ना त्याला. काजल.
जा ना, तर मक्की आणायला सांगितलं त्याला काय टाइमपास करतो काजल? सोडू मग घरातून मक्की ते तिथून शेतला मक्की आहे बघ आता कोकलाचं दिसत.
मक्का.
मका खायगा मका खायगा ती ए ए ए शेंगदाणा पण दे, शेंगदाणा तिथून. ते ते आपल्या डाळीच्या खालची कोण आहे आपली शेंगदाण्याची.
सगळ्या.
तो आता मागे होता. ये, ये, ये. इकडे थांबू. इथे थांबू. उपवास आहे का? हे पहिली खातो मी तिकडे तिकडे करतो. उचल जरा ऊस खातो ऊस.
साहेबा.
ये लवकर, ये अजून पुढे थोडा नीट काढायची. ये त्याच्याकडे जायचं, त्याला खुजव खुजवलायचं त्याला तिकडं. ये इकडे, चल ये. हा ये, हा असंच उभा राहा, असंच उभा राहा, असंच नीट उभा राहा, सरळ सरळ बोललो ना. तिकडे गेली मुंडी, सरळ उभा राहा, सरळ. तू का चल. आता पुढे येतं की नीट काढा. ओ my God, अच्छा फडफड रहा. कशी निघली नीट, कशी निघली? आ बाब्या बघ कशी गेली बघ, डायरेक्ट पाणी आतमध्ये आहे बघ, तिकडे बघ, सगळं सुक सुका शायनिंग मारायला लागते ना तुला, म्हणून नीट लागते. चल ये, पुरा सोक दिया पाणी. तर एक अजून एक गुड न्यूज आहे आपल्याला. आपल्याकडे आलाय नवीन मेंबर, म्हणजे दादाने एक नवीन खरेदी केली आणि त्याचं काय नाव ठेवलंय मी तुम्हाला दाखवतो आणि तो मेंबर कसा दिसतो ते पण तुम्हाला दाखवतो.
काही इकडं ना येतो का?
अजून एक जरी बोल बाबा लिखित आहे की
हा
ठीक आहे ना, चौघ चौघ
हा हा, काढू ना. आमचा त्याला समजून सांगितलं, दोन दिवस माझी इन्क्वायरी कर, मी कसा आहे काय आहे.
नाही नाही, आम्हाला अनुभव आहे नाही, लय पाचता येत का आजही जाऊ. आमचा व्यवहार अं, दहिवडीच्या सोनारपाड मैदानात अं, व्यवहार झाला. तिथं आम्हाला शेटनं तीन लाख रुपये अं, ती पाच लाख तीस हजाराला बैल ठरला.
तीन लाख तीस
त्यातनं आम्हाला तीन लाख रुपये तिथं दिलं आणि राहिलेलं दोन लाख तीस हजार रुपये आता अं, रोख रक्कम देऊन व्यवहार पूर्ण केला.
व्यवहार.
आता बैल आता.
आजपासून बैल त्यांच्या मालकीचा झाला, R S G S Patil सोनारपाडकरांचा, आणि आमचा आजपासून त्याला काही संबंध नाही.
ठीक आहे.